यार, जेव्हा आपण आपली ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टिंग जर्नी सुरू करतो तेव्हा एक साधा विचार असतो की ज्या ऍपचे चार्जेस कमी असतील आणि फीचर्स जास्त असतील त्याच्यासोबत आपण अकाउंट उघडू. पण दोन हजार सव्वीस मध्ये चार्जेस आणि फीचर्स पेक्षा ऍपची रिलायबिलिटी जास्त महत्वाची झाली आहे. असं यासाठी की दोन हजार पंचवीस मध्ये आपण पाहिलं, जेव्हा जेव्हा मार्केटमध्ये काही व्होलॅटिलिटी येते तेव्हा अनेक ऍप्स हँग किंवा ग्लिच होतात आणि यामुळे ट्रेडिंगचं मोठं नुकसान होतं, कारण ट्रेडिंगमध्ये प्रत्येक सेकंड महत्वाचा असतो, राईट? डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये क्लाउड फ्लेअरचा एक ग्लोबल आउटेज झाला होता, ज्यामध्ये जवळपास सगळेच प्लॅटफॉर्म्सवर, झिरोधा, ग्रो, एंजल वन, जवळपास सगळे एकाच वेळी डाऊन झाले होते आणि एका दिवसातच अनेक ट्रेडर्सचं लाखोंचं नुकसान झालं होतं. ग्लोबल आउटेज तरीही कदाचित जस्टिफाय करता येईल, पण मे दोन हजार पंचवीस मध्ये ग्रो युजर्स सोबत जे झालं ते आणखीनच भयानक होतं. म्हणजे लोकांच्या अकाउंटमध्ये घोस्ट ऑर्डर्स एक्झिक्यूट झाले, म्हणजे ट्रेडरने ऑर्डर प्लेस सुद्धा केलेली नव्हती, पण सिस्टम मध्ये दाखवलं गेलं की ट्रेड एक्झिक्यूट झालंय. याची भीती तुम्ही कल्पना करू शकता का? म्हणजे फक्त ग्रो नाही तर झिरोधा, एंजल वन, पेटीएम मनी यासारख्या इतर प्लॅटफॉर्म सोबतही कधी ना कधी अशा समस्या येत राहतात. त्यामुळे आता प्रश्न असा आहे की दोन हजार सव्वीस मध्ये सर्वात रिलायबल आणि कॉस्ट इफेक्टिव्ह प्लॅटफॉर्म कोणता आहे? या व्हिडिओमध्ये आम्ही टॉप अकरा ऍप्सची तुलना करणार आहोत. सात ते आठ वेगवेगळ्या पॅरामीटर्सवर सगळं अनालाइज करून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की दोन हजार सव्वीस मध्ये टॉप तीन ऍप्स कोणते आहेत. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी ना तुमच्याकडे एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. हा व्हिडिओ बनवण्यासाठी आम्ही खूप मेहनत घेतली आहे, म्हणजे तुमच्यासाठी डेटा शोधण्यापासून ते खूप काही सगळं केलंय, खूप खोल मध्ये रिसर्च करावा लागला आम्हाला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक फक्त एक छानसा कमेंट करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण सगळ्या ऍप्सचे ओपनिंग आणि मेंटेनन्स चार्जेस पाहूया, कारण हा सगळ्यात महत्वाचा पॅरामीटर आहे, राईट? चार्जेस संदर्भात जुलै टू थाउजंड ट्वेंटी फोर मध्ये सेबीने एक नवीन नियम काढला होता. जर तुमचे इन्व्हेस्टेड अमाऊंट चार लाखांपेक्षा कमी असेल तर सगळ्या ब्रोकर्सना मेंटेनन्स फ्री करावी लागेल. चार लाख ते दहा लाख यामध्ये असेल तर जास्तीत जास्त शंभर रुपये प्लस जीएसटी इतका चार्ज करू शकतात. म्हणूनच तुम्ही जो चार्जेसचा स्ट्रक्चर पाहत राहता तो या सेबीच्या नियमांमुळे मागील एक ते दीड वर्षात पूर्णपणे बदललाय. आता पाहूया सध्याचे लेटेस्ट चार्जेस काय आहेत. यार, अकाउंट ओपन करण्यासाठी कोणत्याही ऍपमध्ये कोणताही चार्ज लागत नाही. काही काळापूर्वी झिरोधा दोनशे रुपये चार्ज करत होता, पण आता पुन्हा त्यांनी ते फ्री केले. एम स्टॉक मध्ये फ्रीचा पर्याय देखील आहे, पण नऊशे नव्याण्णव रुपये देऊन त्यांचा प्रो प्लॅन सुद्धा तुम्ही घेऊ शकता, ज्यामध्ये अनेक चार्जेस कमी होतात, ज्याबद्दल आपण पुढे बोलणार आहोत. आता अकाउंट मेंटेनन्स बद्दल बोलायचं झालं तर इथे आपण तीन कॅटेगरीज मध्ये डिवाइड केलंय. जर तुमचा इन्व्हेस्टेड अमाऊंट चार लाख पेक्षा कमी असेल, जर तो चार लाख ते दहा लाखांच्या दरम्यान असेल आणि जर तो दहा लाखांपेक्षा जास्त असेल. चार लाखांपेक्षा कमी असताना कोणत्याही ऍपमध्ये कोणताही चार्ज लागत नाही. पण पण इथे पेटीएम मनी आणि एम स्टॉक हे इन्व्हेस्टमेंट अमाऊंट कितीही असो तरी एक प्लॅटफॉर्म चार्ज लावतात. पेटीएमच्या केसमध्ये तीनशे साठ रुपये आणि मोतीलाल ओसवालच्या केसमध्ये चारशे ऐंशी रुपये. इथे दिलेल्या सगळ्या चार्जेसवर जीएसटी वेगळा लागेल. चार ते दहा लाखांच्या दरम्यान झिरोधा आणि एंजल वन मध्ये तुम्हाला शंभर रुपये प्लस जीएसटी चार्ज लागतो. मोतीलाल ओसवाल मध्ये one ninety nine plus G S T लागतो आणि पाच पैसामध्ये तीनशे रुपये प्लस जीएसटी. पाच पैसामध्ये मुळात पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त कोणतीही रक्कम असेल तर मेंटेनन्स चार्जेस तीनशे रुपये प्लस जीएसटी इतकाच फिक्स होतो. दहा लाखांपेक्षा जास्त रकमेवर झिरोधामध्ये तीनशे रुपये प्लस जीएसटी चार्ज लागतो. एंजल वन मध्ये दोनशे चाळीस प्लस जीएसटी आणि मोतीलाल ओसवाल मध्ये तीनशे ते आठशेच्या दरम्यान चार्ज लागतो. आता इथे मी दोन गोष्टी मेन्शन करू इच्छिते. एक म्हणजे अकरा ऍप्स पैकी पाच ऍप्स असे आहेत, ग्रो, अपस्टॉक, शून्य, धन आणि इंडमनी, ज्यावर इन्व्हेस्टेड अमाऊंट कितीही असो मेंटेनन्स चार्ज एकदम झिरो आहे. दुसरी गोष्ट, एंजल वन आणि मोतीलाल ओसवाल मध्ये पहिल्या वर्षासाठी मेंटेनन्स फ्री असतो, दुसऱ्या वर्षापासून नॉर्मल चार्जेस लागू होतात. यासोबत आपण आता सगळ्या ब्रोकर्सचे ब्रोकरेज चार्जेस पाहूया. यार तुम्ही दीर्घकाळासाठी इन्व्हेस्ट करा किंवा शॉर्ट टर्म साठी ट्रेड करा, ब्रोकरेज चार्ज तुम्हाला द्यावाच लागतो. जर तुम्ही दीर्घकाळासाठी इन्व्हेस्ट करत असाल, म्हणजे तुमचे शेअर्स एक दिवसापेक्षा जास्त काळासाठी खरेदी करत असाल, तर ब्रोकर्स तुमच्याकडून डिलिव्हरी चार्जेस घेतात. आणि जर तुम्ही त्याच दिवशी शेअर्सची बाईंग आणि सेलिंग करत असाल तर तुम्हाला इंट्राडे चार्जेस लागतात. झिरोधा आणि धनचे चार्जेस जवळपास सारखेच आहेत. दोन्ही ऍप्स डिलिव्हरीवर झिरो चार्जेस घेतात. इंट्राडे साठी वीस रुपये किंवा zero point zero three percent charge करतात आणि हे इंट्राडे चार्जेस बाईंग आणि सेलिंग दोन्हीवर लागू होतात. फ्युचर्सच्या केसमध्ये झिरोधा इंट्राडे सारखंच चार्ज घेतो आणि ऑप्शन्सच्या केसमध्ये फ्लॅट वीस रुपये चार्ज घेतो. इथे धन वीस रुपये किंवा zero point zero three percent charge करतो. यार या व्हिडिओमध्ये कमॉडिटी आणि करन्सीचे चार्जेस कव्हर केलेले नाहीयेत, त्यासाठी मी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे नक्कीच. ग्रो आणि पेटीएम मनीचे चार्जेस देखील अगदी सेम आहेत. डिलिव्हरी आणि इंट्राडे दोन्हीमध्ये वीस रुपये किंवा zero point zero five percent इतका चार्ज घेतला जातो. फ्युचर्स अँड ऑप्शन्स मध्ये दोन्ही फ्लॅट वीस रुपये चार्ज घेतात. अपस्टॉक पाच पैसा आणि एमस्टॉकचे चार्जेस जवळपास सारखेच आहेत. सगळ्या ट्रान्झॅक्शनसाठी फ्लॅट वीस रुपये चार्ज घेतला जातो. फक्त एम स्टॉक मध्ये डिलिव्हरीसाठी कोणताही चार्ज नाही. या सगळ्यांमध्ये फक्त शून्य हे एकमेव ऍप आहे जे कोणत्याही ट्रान्झॅक्शनसाठी कोणताही चार्ज घेत नाही. यार इथे हे देखील महत्वाचं आहे की एंजल वन मध्ये पहिल्या तीस दिवसांसाठी पाचशे रुपयापर्यंतचे ब्रोकरेज चार्जेस वेव ऑफ केले जातात आणि मोतीलाल ओसवाल मध्ये पहिल्या तीस दिवसांसाठी हजार रुपयापर्यंतचे चार्जेस वेव ऑफ केले जातात. त्यानंतर नॉर्मल चार्जेस लागू होतात. चला आता पाहूया की हे सगळे ऍप्स अजून कोणते कोणते चार्जेस घेतात. यार साधारणपणे अजून दहा प्रकारचे चार्जेस असतात, जसं की S T T, transaction charges, Turnover charge, stamp charges. पण हे सगळे चार्जेस बहुतांश ब्रोकर्ससाठी फिक्स्ड असतात, म्हणजेच हे रेग्युलेटर्सचे चार्जेस असतात जे सगळ्यांना लावावेच लागतात. खाली दिलेले चार्जेस थोडे व्हेरिएबल असतात, ते आपण समजून घेऊया. डीपी चार्जेस तेव्हा लागतात जेव्हा तुम्ही एखादा स्टॉक विकता. टेबलमध्ये दिलेला चार्ज हा एक कंपनीसाठी असतो, म्हणजे तुम्ही या कंपनीचे हजार शेअर्स विकले किंवा एक शेअर विकला तरीही एक कंपनीसाठी एवढाच चार्ज लागतो. इथे शून्यामध्ये सगळ्यात कमी चार्ज लागतो तो नाईन रुपीज प्लस जीएसटी. त्यानंतर पाच पैसा आणि धन twelve point five rupees plus G S T. त्यानंतर झिरोधा, ग्रो, एम स्टॉक, मोतीलाल ओसवाल आणि Ind money thirteen point five plus G S T charge घेतात. आणि अपस्टॉक सगळ्यात महाग आहे, eighteen point five rupees plus G S T. Payment gateway charge म्हणजे जेव्हा तुम्ही पैसे ट्रान्सफर करता त्याचा चार्ज. युपीआय द्वारे तुम्ही दोन लाखांपर्यंत ट्रान्सफर करू शकता आणि त्यावर कोणताही चार्ज लागत नाही. पण दोन लाखांपेक्षा जास्त रक्कम ट्रान्सफर करायची असेल तर तुम्हाला एनईएफटी किंवा आरटीजीएस वापरावं लागेल, ज्याचे चार्जेस वर उल्लेख केलेले आहेत. इथे धन, ग्रो आणि एंजल वन यांनी हा चार्ज फ्री ठेवलाय, तर शून्य सात रुपये चार्ज घेतो. बाकीचे सगळे ऍप्स नऊ रुपये ते अकरा रुपयाच्या दरम्यान चार्ज घेतात. ऑटो स्क्वेअर कट ऑफ म्हणजे जेव्हा तुम्ही इंट्राडे ट्रेड करता तेव्हा तुम्हाला त्याच दिवशी स्टॉक खरेदी करून विकावे लागतात. आता हे करण्यासाठी तुमच्याकडे सव्वा तीन पर्यंतचा वेळ असतो, म्हणजेच तुमची पोझिशन स्क्वेअर ऑफ करण्यासाठी सव्वा तीन पर्यंतचा वेळ दिला जातो. पण जर तुम्ही सव्वा तीनच्या कट ऑफ आधी तुमची पोझिशन स्क्वेअर ऑफ करायला विसरलात तर ब्रोकर्स तुमच्या वतीने ती स्क्वेअर ऑफ करून टाकतात आणि त्यासाठी ते पेनल्टी चार्ज करतात. फक्त शून्य हे एकमेव ऍप आहे जे कोणतेही पेनल्टी चार्जेस करत नाही. काही ब्रोकर्स जसे की धन, इंड मनी, एंजल वन हे वीस रुपये प्लस जीएसटी पेनल्टी लावतात, तर उरलेले ब्रोकर्स पन्नास रुपये ते साठ रुपये प्लस जीएसटी पेनल्टी लावतात. आता खरं सांगायचं तर हे सगळे चार्जेस पाहून तुम्हाला खरंच काही समजतंय का? म्हणजे किती चार्जेस लागतील हे समजतंय, पण प्रॅक्टिकली तुम्हाला सगळ्यात स्वस्त ब्रोकर कोणता पडेल हे कळतंय का? नाही ना. म्हणूनच मी तुमच्यासाठी गोष्टी अजूनही सोप्या केल्यात. मी सगळ्या प्लॅटफॉर्मवर जाऊन तुमच्यासाठी चार्जेस कॅल्क्युलेट केलेत. उदाहरणार्थ जर मी झिरोधामध्ये जाऊन इंट्राडे सेक्शन्स मध्ये चार्जेस कॅल्क्युलेट केले तर मी असं अज्युम करेन की मी शंभर रुपयाला एक शेअर खरेदी केला आणि एकशे पाच ला विकला, म्हणजेच पाच पर्सेंटचा प्रॉफिट आणि मी त्याचे शंभर युनिट्स विकले, तर मला पाचशे रुपये प्रॉफिट व्हायला हवा होता. पण चार्जेस वगैरे वजा केल्यावर मला four eighty eight point ninety two रुपीजचा profit झाला, म्हणजेच माझ्याकडून इलेव्हन पॉईंट वन इतके चार्जेस वजा झाले आहेत. अशाच पद्धतीने मी सगळ्या ऍप्समध्ये जाऊन इंट्राडे चार्जेस कम्पेअर केले आहेत, त्यामुळे संपूर्ण पिक्चर क्लिअर होईल. आता इथे स्पष्टपणे दिसतंय की शून्यच्या केसमध्ये सगळ्यात कमी चार्जेस आहेत, त्यानंतर मोतीलाल, धन आणि मग झिरोधा येतात. पेटीएम मनी आणि पाच पैसाचे चार्जेस तर अगदीच अतिशय जास्त आहेत. ही झाली इंट्राडे चार्जेसची गोष्ट. अशाच प्रकारची ऍक्टिव्हिटी मी डिलिव्हरी चार्जेससाठी देखील केली आहे. तिथे हजार रुपयाचा प्रॉफिट गृहीत धरून चार्जेस कॅल्क्युलेट केले होते. या केसमध्येही शून्य सगळ्यात स्वस्त आहे, या त्यांचे चार्जेस पाहून तसं वाटतही होतं.
पण धन सुद्धा बऱ्यापैकी डिसेंट आहे. त्यानंतर झिरोधा, ग्रो आणि इंड मनी येतात. पुन्हा एकदा पाच पैसा आणि पेटीएम मनीचे चार्जेस तुलनेने खूपच जास्त आहेत. तर आता हळूहळू संपूर्ण पिक्चर क्लिअर होत चालली आहे. आता फक्त हे पाहूया की सगळ्या ऍप्सचे किती डाउनलोड आहेत आणि त्यांचे रिव्ह्यूज कसे आहेत. या इथे डाउनलोड्स पेक्षा जास्त मी तुम्हाला ऍक्टिव्ह युजर्सच्या संख्येवर लक्ष द्यायला सांगते, कारण हा डेटा तुम्हाला कुठेही सहज मिळणार नाहीये. आम्ही खूप शोधाशोध करून हा डेटा काढलाय. सगळ्यात जास्त ऍक्टिव्ह युजर्स ग्रोवर आहेत, त्यानंतर झिरोधा, मग एंजल वन आणि त्यानंतर अपस्टॉक. उरलेल्या सगळ्या ऍप्सचे ऍक्टिव्ह युजर्स दहा लाखांपेक्षा कमी आहेत. शून्यावरून पाहता ते की ऍप खूपच चांगले वाटत होते, पण त्यांचे ऍक्टिव्ह युजर्स खूपच कमी आहेत. त्यामुळे अशी शक्यता आहे की सुरुवातीला युजर्स अट्रॅक्ट करण्यासाठी त्यांनी चार्जेस कमी ठेवले त्यांनी चार्जेस कमी ठेवले असावेत. रेटिंग्स आणि रिव्ह्यूज कडे पाहिलं तर गेल्या एक वर्षात झिरोधाची रेटिंग खूपच कमी झाली आहे. प्लॅटफॉर्म फेलियरचे अनेक केसेस झाले आहेत. मला असं वाटतं की त्यांची टेक त्यांचा युजर बेस सांभाळू शकत नाही. ग्रो सगळ्या पॅरामीटर्स मध्ये ठीकठाक वाटतंय आणि डिसेंट रेटिंग सुद्धा आहे. अपस्टॉक माझ्या मते बिगिनर्ससाठी फार युजर फ्रेंडली नाही. पाच पैसा आणि एटीएम मनीचे चार्जेस खूपच जास्त आहेत. मोतीलाल ओसवाल आणि एम स्टॉक सुद्धा मी प्रिफर करणार नाही, कारण त्यांच्या चार्जेस आणि प्राइसिंग मध्ये क्लॅरिटी नाही. आता म्हणून उरतात एंजल वन, धन आणि इंड मनी. Top three picks reveal करण्याआधी, जसं तुम्ही पाहताय, ही माहिती तुमच्यापर्यंत आणण्यासाठी आम्ही खूप मेहनत घेतली आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया एक छानसा कमेंट करा, त्यामुळे आम्हाला अजून मेहनत करण्याची मोटिवेशन मिळेल. तर पाहूया दोन हजार सव्वीस साठी बेस्ट शेअर मार्केट ऍप्सचे टॉप थ्री पिक्स. सगळे पॅरामीटर्स पाहता माझा नंबर वन पिक असेल ग्रो. हा एक खूप युजर फ्रेंडली ऍप आहे, जवळपास सगळे फीचर्स आहेत आणि चार्जेस सुद्धा डिसेंट आहेत. बिगिनर्ससाठी हा नक्कीच सर्वोत्तम ऍप आहे. दुसऱ्या क्रमांकावर येईल एंजल वन. एंजल वन हे बिगिनर्स आणि प्रोज दोघांसाठी चांगलं आहे. चार्जेस सुद्धा डिसेंट आहेत आणि युजर इंटरफेस देखील ठीकठाक आहे. शेवटचा माझा पिक असेल धन ऍप. या ऍप मध्ये खूप सारे फीचर्स आहेत, इंटरफेस सुद्धा डिसेंट आहे, चार्जेस देखील बऱ्यापैकी कमी आहेत, पण खूप जास्त फीचर्स असल्यामुळे बिगिनर्ससाठी ते खूप थोडं ओव्हरवेल्मिंग ठरू शकतं किंवा वाटू शकतं. बस इतकंच. जसं तुम्ही पाहत आहात की ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला खूप मेहनत घ्यावी लागली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा मी सांगेन, नक्की एक छानसा कमेंट करा. धन्यवाद.